भारत हा उत्सवांचा देश आहे. इथे प्रत्येक सणामध्ये काहीतरी अनोखे वैशिष्ट्य दिसते. त्या त्या प्रांताची संस्कृती, परंपरा आणि श्रद्धा यातून व्यक्त होते. अशाच सणांपैकी तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागात मोठ्या उत्साहात साजरा केला जाणारा बतकम्मा उत्सव हा एक महत्त्वाचा सण आहे. विशेषतः तेलंगणातील महिलांसाठी हा उत्सव अस्मितेचा आणि श्रद्धेचा सण मानला जातो. बतकम्मा या शब्दाचा अर्थ तेलगू भाषेत आई, तू जिवंत राहा किंवा आईची आराधना असा होतो. हा उत्सव निसर्गमाता, पाणी, माती आणि स्त्रीशक्ती यांना वंदन करणारा आहे. मुख्यतः स्त्रिया या उत्सवात केंद्रस्थानी असतात. बतकम्मा हा सण प्रामुख्याने महिलांचा सण आहे. यामध्ये स्त्रिया निसर्ग,
स्त्री शक्ती, निसर्ग आणि संस्कृतीचा सन्मान, आनंद, एकता आणि श्रद्धेचा उत्सव. बथुकम्मा म्हणजे बथुकू म्हणजे जगणे आणि अम्मा म्हणजे देवी, म्हणजेच देवी तू जगती राहो. पुराणांनुसार हा सण पार्वती देवीच्या पुनर्जन्माशी संबंधित आहे. कथेनुसार एकदा देवी पार्वतीने ब्रह्मदेवाकडे प्रार्थना केली की सर्व स्त्रिया सुखी, निरोगी आणि दीर्घायुषी राहाव्यात. तेव्हा ब्रह्मदेवाने तिच्या रूपात बथुकम्मा देवी म्हणून एक शक्तिरूप प्रकट केलं. त्या रूपात पार्वती देवीला सुवर्ण फुलांनी, म्हणजेच गौरपंचमीच्या दिवशी वापरली जाणारी फुले, गुनगुन, टांगिडू, गोरिंत, बँडारू यांनी सजवलेल्या फुलांचे मनोरे अर्पण करून स्त्रिया तिची पूजा करतात. ही पूजा सप्तमी ते नवमीपर्यंत म्हणजे नऊ दिवस केली जाते आणि शेवटच्या दिवशी म्हणजे दुर्गाष्टमीला ती सड्डुल बथुकम्मा नावाने जलप्रवासाला म्हणजेच पाण्यात विसर्जित केली जाते.
सार्वजनिक बतकम्मा सण उत्सव दोन हजार पंचवीस मध्ये मनपूर्वक हार्दिक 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 स्वागत. मी सुरेखाताई मोगलाजांना सिरसेटवार मी सुरेखाताई मोगलाजांना सिरसेटवार यांना त्यांचं देगलूर नगरीमध्ये आणि सार्वजनिक बतकम्मा सण उत्सव दोन हजार पंचवीस मध्ये मनपूर्वक हार्दिक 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 स्वागत.
एका कथेनुसार चोल वंशातील राजा धर्मांगदेव आणि राणी सोमवती यांच्या घरी अनेक यज्ञ करूनही अपत्य होत नव्हते.
धन्यवाद.
शेवटी पार्वती देवी त्यांच्या पोटी बथुकम्मा म्हणून अवतरली. ती लहान वयातच मृत्यूच्या छायेत गेली, पण देवतांच्या प्रार्थनेनं ती पुन्हा जिवंत झाली. तेव्हा सर्वांनी आनंदाने उद्गार काढले, बथुकम्मा बथुकुकुम्मा.
लोकविश्वासानुसार बथुकम्मा देवी ही जीवनाची देणारी आणि मृत्यूपासून परत आणणारी शक्ती आहे आणि म्हणूनच तिचे स्वरूप एकाच वेळी ममतामयी आणि उग्र असं दोन्ही मानले जातं.
कृपया सर्व महिला माता भगिनींना विनंती आहे, आपण सर्वजण लहान लेकरांना सांभाळायचं आहे.
या द्वैताचे मूळ भारतीय देवी परंपरेच्या शक्तिवादी तत्व.
आपल्या सोबत आलेल्या सर्व बाळगोपाळांना आपण त्यांच्यावर लक्ष ठेवायचं आहे आणि विशेषतः जे अल्पोपहार घेतल्यानंतर जो कचरा आहे, बाहेर सर्वांना सूचना आहे की बाहेर नगरपालिकेची गाडी ठेवलेली आहे, त्याच्यात टाकावा आणि मधल्या बाजूला डब्बे ठेवलेले आहेत, आपण त्यामध्ये कचरा टाकावा. धन्यवाद.